नमस्कार दादा. नवीन वर्षाच्या तुम्हाला, तुमच्या सहपरिवाराला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तुमचं नवीन वर्ष आनंदाचं, सुखाचं, आनंद भरभराटीचं जावो अशी गणपती बाप्पाकडे, स्वामींकडे प्रार्थना.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं नवीन म्हणजे मराठी का कॅलेंडरनुसार आपलं नवीन वर्ष हे पाडव्याला चालू होतं, पण जानेवारी महिना चालू झालाय, दोन हजार पंचवीस चालू झालंय. त्या निमित्ताने तुम्हाला तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे दोन हजार पंचवीस चांगलं जावो, आनंदात जावो, आरोग्यदायी जावो, अशी स्वामी महाराजांकडे प्रार्थना. याच्या व्यतिरिक्त मी काहीच नाही बोलू शकत. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील गणपती बाप्पा स्वामी महाराज लवकर पूर्ण करू. आहे का नाही कोणी लाईव्हला? कुछ बोलो, या कुछ और कुछ नहीं जानू, बस इतना ही जानू, तुझ में रब दिखता है. अमोल वाघ, नमस्कार दादा. नमस्कार. वहिनी, आज रे त्याचं काय करायचंय तुम्हाला? मी काही पण घालो, मी ड्रेस घालो, साडी घालो, काही घालो, त्याच्याशी तुम्हाला काय हो? तुम्ही काही पण विचारू नका, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही पण नाही सांगणार आहे. मी काय घातलंय, काय घालायचं, नाही घालायचं, तो माझा प्रश्न आहे. काही पण फालतूचे प्रश्न विचारायचे नाही, मी लगेच ब्लॉक करणार आहे. बोलायचं तर नीट बोलायला ये, नाही तर तिकडेच पडा. लाईव्हला नाही आले तरी काय एवढं गरज नाही पडलेली. कोण काय घालतंय, कोण काय करतंय, त्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं पडलंय? तुम्हाला फक्त लाईव्हला आल्यावर बोलायचं, चांगलं बोलता येत असेल तर बोला, नाहीतर नाही बोललं तरी काय तुमच्या वाचून काही राहत नाही.
हा प्रश्न तुम्ही तुम्ही तुमच्या आईला, बहिणीला, बायकोला विचारा, तू आज काय घालते, साडी घालते का ड्रेस घालते, काय घालते, त्या तुम्हाला बरोबर उत्तर देतील. नमस्कार दादा, हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं मराठी वर्ष जे आहे ते आहे आपलं गुढीपाडव्याला. आपलं खरं नवीन वर्ष तेव्हाच चालू होतं, बरोबर आहे का नाही? आता कुणी किती प्रयत्न केला तरी पण तुम्ही कमेंट्स करू शकत नाही. मी ब्लॉक केलेला आहे तुम्हाला. शंकर यादव, तू कमेंट्स नाही करू शकत आता. तू आपल्या घरी जा, तुझ्या आईला किंवा बहिणीला, बायकोला विचार, तू आज साडी घालणार आहे का ड्रेस घालणार आहे? त्या तुला उत्तर देतील. नाही तर समोर असता तर मी तुला सांगितलं असतं, समोर विचारलं असतं ना तुला सांगितलं असतं. दुसरं बोलायचं सोडतात आणि फालतूचं बोलणं चालू करतात. हे काय आहे, ते काय आहे, जे बोलायचं ते बोलायचं नाही. समोर फक्त एखादी लेडीज दिसली का ह्यांच्या अंगात किडे वळवळलेच पाहिजे.
अजून कोणाला प्रश्न विचारायचे का? तुम्ही काय घातलं घालणार आहे का? तुझ्या आईला बहिणीला विचार ना काय घालणार आहे. बिगर अकलीचे जनावरे असतात काही. नाही, बिगर अकलीचे नसतात, त्यांना अक्कलच असते पण ती गुडघ्यात असते. अक्कल असते पण गुडघ्यात असते, ती कुठं वापरवतेच कळत नाही. अकलीशिवाय नाही कोणी हे होत, अक्कल सगळ्यांना आहे, फक्त ती वापरायची अक्कल कुठं वापरवतेच कळत नाही. मेंदू चालत नाही ना. मेंदू चालला असता तर आजकाल असं बाहेर हे काय घडतंय हे घडलं असतं का? ह्यांना आईबापांनी जन्म देऊन चुकी केलेली, ते आईबापांची काय चुकी नाही, पण आता आलं पोटा पोटी घ्या ओटी असं झालेलं आहे. बिचारा आईबापांची काही चुकी नाही, हे बाहेर असे हिंडतात पोळासारखे, काम नाही धाम. ही लोक दुसऱ्यांच्या आकली काढतात, काय काय काढतच असतात. त्यांना दुसऱ्यांच्या आया बहिणी म्हणजे रस्त्यावर पडलेलेच वाटते. इतिहास वाचला असता तर यांना कळालं असतं ना इतिहासामध्ये महाराजांनी काय काय केलं, अं, कोणत्याही आई बहिणीला काय हे दिलं, त्यांनी काय शिकवण दिली. परस्त्री माते समान असते, कोणतीही स्त्री असू दे, आपली आई असो किंवा बहीण नसो, पण ती एक मा आपल्या आईप्रमाणे आपल्या बहिणीप्रमाणे असते. ती जर त्यांनी वाचलं असतं, शाळा शिकल्या असतं तरच कळालं असतं त्यांना. यांना किती बोललं तरी ह्यांना काय फरक नाही पडत.
लिहा इतिहास पण वाचून दाखवला तरी पण ह्यांच्या मेंदूवरती जी घाण आहे ना, ती घाण कोणी नाही काढू शकत. ते मेंदूला गंज चढला ना गंज, आपण कसं एखाद्या वस्तूला गंज लागला की आपण किती पण त्याला प्रयत्न केला तर ते नाही चांगलं होत. शेवटी त्याला रिपेअरिंग नाही करतायत, काय नाही करतायत, त्याला टाकूनच द्यावं. तसंच यांचं काहीतरी आहे. यांच्या मेंदूला गंज चढला, यांच्या मेंदूचा गंज आपण कसं काढणार? हे इकडं नाही तर तिकडं भटकतच असतात. ते भटके कुत्रे असतात ना चावके, त्यांना इकडून हाकललं का ते दुसऱ्या दारात जातातच. तसंच यांचं आहे. यांना तुम्ही किती हाड हाड म्हटलं ना ते ती दुसरीकडे जाणार. जेवण वगैरे झालं का तुमचं? जाऊ दे त्याचं सोडा. असे येतातच लाईव्हला, त्यांना शेण खाल्ल्याशिवाय जमत नाही. लाईक केलं, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल. मी एवढा कोणाचा लोड नाही घेत, मी त्यांना लोड देते. लोकांना डोक्याला ताप द्यायचा, आपण नाही करून घ्यायचा. या जेवायला गरमागरम मिरचीचा ठेचा, बाजरीची भाकर, गाजराचा हलवा, उडदाची आमटी, भात. कोणाकोणाला आवडतो या काय. आमचा मेनू आज आहे, कारण का दोन तीन दिवस लय तेलकट तेलकट खाल्लं, त्याच्यामुळे आजचा मेनू जरा साधा सिंपल आहे. बाजरीची भाकर आहे, मिरचीचा ठेचा आहे, गाजराचा हलवा आहे.
आज मेनू काय नाही, आज साधा सिंपल आहे. गावरान मेनू आहे आज, गावरान. मिरचीचा ठेचा, बाजरीची भाकर. छान मेनू आहे आपला गावरान ठसका. खेड्याकडच्या लोकांचा हा मेन हे पॉइंट आहे. माझ्या आवडीचा आहे. हो का? तुम्हाला पण आवडतो का? आपला पण फेवरेट आहे बाजरीची भाकर आणि मिरचीचा ठेचा, उडदाची आमटी. चला या जेवायला सर्वांनी.
हा आहे मिरचीचा ठेचा, याच्यामध्ये हा आहे हलवा. तर हे सकाळी थोडेसे प्रॉन्स फ्राय केले होते ते राहिले थोडे. इथं आहे उडदाची आमटी आणि इथं आहे बाजरीची भाकरी आणि ह्याच्यामध्ये आहे भात. तर या सर्वांनी जेवायला. इथं आहे डाळ.
या जेवायला सर्वांनी आता. आता आम्ही जेवतो. मी आता लाईव्ह बंद करते. अशोक दादा, चला, गुड नाईट. जेवण वगैरे झालं का तुमचं?